शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी कृषी प्रदर्शन वरदानच, डॉक्टर ओंबासे. सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचा शुभारंभ. सुमारे 10 वर्षापूर्वी असलेले शेतीमालाचे भाव कमी अधिक प्रमाणात आजही सारखेच आहेत. मात्र यंत्र आणि खतांचे दर काही पटीने वाढले आहेत. ट्रॅक्टर आणि इतर यंत्राच्या आजच्या या 10 वर्षापूर्वीच्या दरात मोठी तफावत असल्याने शेती अधिक अडचणीत आल्याने सांगतानाच उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांचे शेतीपूरक व्यवसाय वाढले पाहिजेत. त्यासाठी हे कृषी प्रदर्शन वरदानच ठरेल असा विश्वास महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केला. हो मैदानावर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त आयोजित श्री सिद्धेश्वर कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी होते. या प्रसंगी व्यासपीठावर यात्रा समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते, स्वामी समर्थ सुतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे, पंच कमिटीचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे, आत्माचे प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ व प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे, प्रदर्शनाचे संयोजक स्मार्ट एक्सपोचे संचालक सोमनाथ शेटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात कृषी प्रदर्शन समितीचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी 25 ते 29 डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या या प्रदर्शनाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब ममाने यांनी केले. संजीव समन यांनी आभार मानले. सिद्धेश्वर बामणी, बाळासाहेब भोगडे, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, राजशेखर पाटील, सुभाष मुनाळे, विश्वनाथ लब्बा, मल्लिकार्जुन कळके, महादेव जम्मा, विद्याधर मुलगे, सुरेश झळकी, पशुपतीनाथ माशाळ, डॉक्टर राजेंद्र घुली, शिवानंद पाटील, रतन रिक्के, प्रमोद बिराजदार निंबर्गी यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखान्याचे आजी माजी संचालक, पंच कमिटीचे विश्वस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.